मंडळी, अणुबॉम्बवरून भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. अण्वस्त्रांबाबत जगभरात एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारण म्हणजे काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेला हल्ला आणि त्यात गेलेला भारताच्या निष्पाप लोकांचा जीव. त्यामुळे सध्या प्रत्येक भारतीयांच्या मनात पाकिस्तानला धडा शिकवा अशीच संतापाची भावना आहे. अण्वस्त्रांबाबत पाकिस्तानच्या अनेक नेत्यांकडून बेजबाबदार विधानं करण्यात येत आहेत. आम्ही काय आमचे अणुबॉम्ब शो ऑफसाठी नाही ठेवलेत. भारताने हल्ला केला तर आम्ही त्याच ताकदीनं प्रत्युत्तर देण्यास सक्षम आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आता एका बाजूला काही युद्धाची खुमखुमी असलेले पाकिस्तानी अधिकारी आणि सैनिक या पेटत्या अग्निकुंडात तेल ओतायचं काम करत असले तरी ज्यांना त्यांच्या देशाची रियालिटी माहिती आहे त्यांनी मात्र भारताच्या भ्यानं देशसुद्धा सोडलेला आहे आणि अनेकांनी कायद्यात राहणं पसंत केलं आहे. पण ज्या अणुबॉम्बच्या जीवावर पाकिस्तान उडतंय ते अणुबॉम्ब खरंच पाकिस्तानला वापरण्यात येऊ शकतात का? अणुबॉम्बने हल्ला करायचा की नाही हे नेमकं कोण ठरवतं? अणुबॉम्बची किंमत किती असते, ते कुठे असतात, पाकिस्तानचे अणुबॉम्ब कुठे आहेत आणि त्यांच्या टार्गेटवर भारतातली कोणती शहरं येऊ शकतात? का पाकिस्तानला भारतावर अणुहल्ला करणं जन्माची अद्दल ठरू शकतं? का पाकिस्तानने अणुबॉम्बच्या जीवावर भारताला आव्हान देऊ नये? सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे दुसऱ्या महायुद्धादरम्यान अमेरिकेनं जपानमधील नागासाकी आणि हिरोशिमावर लिटिल बॉय आणि फॅट मॅन नावाचे दोन अणुबॉम्ब टाकले. यामुळे जपानला हजारो कोटींचं नुकसान सहन करावं लागलं होतं. आज जगातील देश अण्वस्त्रांच्या देखभालीवर एक्क्याण्णव पूर्णांक चार अब्ज डॉलर्स खर्च करत आहेत. जर आपण प्रति सेकंदाच्या आधारावर पाहिलं तर त्याचा हिशोब दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव डॉलर्स म्हणजेच प्रत्येक देश अणुबॉम्बसाठी दोन पूर्णांक पाच लाख रुपये प्रति सेकंद खर्च करत आहे. खरं सांगायचं तर जगातील शंभरहून अधिक देशांचा जी डी पी यापेक्षा कमी आहे. पाकिस्तानकडे जितके अणुबॉम्ब आहेत त्याची किंमत चव्वेचाळीस पूर्णांक पंचावन्न अब्ज डॉलर्स इतकी असल्याचं सांगितलं जात आहे. तर त्यांनी ते अणुबॉम्ब कोणाला विकले तर त्यांच्यावरील सगळं कर्ज एका फटक्यात मिटू शकतं. कारण पाकिस्तानवर सगळ्या देशांचं मिळून तीन हजार कोटी डॉलर्सच्या आसपास कर्ज आहे. पण खुमखुमी असल्यानं देश बुडला तरी चालेल, आपण भारताला धाकात ठेवण्यासाठी आपल्याकडे अणुबॉम्ब ठेवायचे या मताची लोक पाकिस्तानात माजत चालली आहेत. असो, भारताचा विचार केला तर भारताकडे अग्नी, शौर्य, प्रलय आणि ब्रह्मोस सारखी क्षेपणास्त्र आहेत ज्यातून शत्रू देशावर अणुहल्ला केला जाऊ शकतो. भारताकडे समुद्र, हवा आणि जमीन या तिन्ही ठिकाणांहून अणुहल्ला करण्याची क्षमता आहे, ज्याला न्यूक्लिअर ट्रायड म्हणतात. पण मानवजातीप्रती संवेदनशील असल्यानं आम्ही कधीही कोणत्याही देशावर प्रथम अणुहल्ला करणार नाही हे धोरण भारताने स्वीकारलेलं आहे. पण तरीही पाकिस्तानने काही कांड केलंच तर त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल असंही भारताने स्पष्ट केलं. म्हणजे ह्यो झाला भांडणाचा मुद्दा. पण अणुहल्ला जितकं म्हणायला सोपं वाटतंय तितका सोपा हल्ला आहे का?
तर नाही. या अण्वस्त्राचे घातक परिणाम वर्षानुवर्ष जपान भोगतोय. त्यांची अख्खी पुढची पिढी याच्या यातना सोसतीये. म्हणजे अगदी जुन्यापासून या अणुबॉम्बची हिस्ट्री सांगायची झालीच तर एकोणीसशे सत्तावन्न साली न्यू मेक्सिकोमध्ये एका विमानातून चुकून अणुबॉम्ब पडला, पण कोणताही अणुस्फोट झाला नाही आणि विनाश झाला. एकोणीसशे अठ्ठावन्न साली दक्षिण कॅरोलिनामध्ये बी फोर्टी सेवन लढाऊ विमानातून अणुबॉम्ब टाकण्यात आला, पण सुदैवानं क्षेपणास्त्रात बसवलेलं अण्वस्त्र विमानातच राहिलं. एकोणीसशे एकसष्ट साली कॅलिफोर्नियामध्ये दोन अणुबॉम्ब वाहून नेणारे बी फिफ्टी टू विमान कोसळलं. एकोणीसशे पासष्ट साली अमेरिकन विमानवाहू जहाजावरून उड्डाण करणाऱ्या विमानातून समुद्रात एक अणुबॉम्ब पडला आणि तो आजपर्यंत सापडलेला नाही. शीतयुद्धाच्या वेळी जगात अणुबॉम्बची संख्या साठ हजारांच्या जवळपास पोहोचली होती. अण्वस्त्रे नष्ट करण्यासाठी अण्वस्त्र निशस्त्रीकरण कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. जगात फक्त दक्षिण आफ्रिकेनेच सर्व अण्वस्त्रे नष्ट करून स्वतःला अण्वस्त्रांपासून मुक्त केलं आहे. ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस साली अमेरिकेनं हिरोशिमा आणि नागासाकी या जपानी शहरांवर अणुहल्ला केला होता, तेव्हा एक पूर्णांक पंचवीस लाख ते दोन पूर्णांक पाच लाख लोकांचा मृत्यू झाला होता. पण हा विनाश तेवढ्यावर थांबला नाही. जपानी शहरं गेल्या पन्नास वर्षांपासून अधिक काळ अणुहल्ल्यांचे विनाशकारी परिणाम सहन करत आहेत. सध्याचा विचार केला तर स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या दोन हजार चोवीसच्या अंदाजानुसार जगातील नऊ देशांकडे बारा हजारांहून अधिक अण्वस्त्र आहेत. रशिया, अमेरिका, चीन, फ्रान्स, ब्रिटन, भारत, pakistan, इस्रायल आणि उत्तर कोरिया. त्यापैकी रशियाकडे दोन हजार आठशे पंधरा आणि अमेरिकेकडे एक हजार नऊशे अठ्ठावीस अणुबॉम्ब आहेत. चीनकडे चारशे दहा, फ्रान्सकडे दोनशे नव्वद, ब्रिटनकडे दोनशे पंचवीस, पाकिस्तानकडे एकशे सत्तर आणि भारताकडे एकशे बहात्तर अण्वस्त्र आहेत. उत्तर कोरियाकडे कमीत कमी तीस अणुबॉम्ब आहेत. सध्या जो देश आपल्याला डिवचतोय त्या पाकिस्तानची अण्वस्त्र कुठे आहेत? तर पाकिस्तानची एफ सिक्स्टीन सारखी लढाऊ विमाने सरगोधा मुशफ हवाई तळ आणि शाहबाज हवाई तळावर तैनात आहेत. त्यांची अण्वस्त्रे सरगोधा वेपन्स स्टोरेज कॉम्प्लेक्समध्ये ठेवली जातात. हे ठिकाण जिथं अणुबॉम्ब डागले जातात त्या ठिकाणापासून दहा किलोमीटर अंतरावर असल्याचं म्हटलं जातं. पाकिस्तानकडे अब्दाली, शाहीन, गौरी, हत्फ, शाहीन अशी क्षेपणास्त्र आहेत. पाकिस्तानमध्ये पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय क्रमांक प्राधिकरण अणुबॉम्ब हल्ल्याचा निर्णय घेऊ शकतं. पण हे झालं त्यांचं पर्सनल. आता हे समजून घेऊ की अण्वस्त्र टाकण्याचा निर्णय कोण घेतं. तर कोणत्याही देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान थेट अणुबॉम्ब हल्ल्याचे आदेश देत नाहीत, कारण त्या त्या देशातील अशा प्रमुख नेत्यांकडे अणुबॉम्बच्या हल्ल्याचा एक स्मार्ट कोड असतो, ज्याशिवाय अणुबॉम्ब डागता येत नाही. अणुबॉम्ब हल्ल्याचे प्रत्यक्ष काम अणुकमांडच्या शेवटच्या स्तरावरील टीमकडून केलं जातं. ही टीम अण्वस्त्रांनी सुसज्ज अशी क्षेपणास्त्र डागण्यासाठी ओळखली जाते. अणुबॉम्ब हल्ला करण्याचा निर्णय कोणत्याही देशाचे पंतप्रधान हे Cabinet Committee on Security, N S A, Chief of Defence Staff या उच्च संस्था आणि व्यक्तींच्या सल्ल्यानुसार घेतात. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांकडे एक अणु फुटबॉल आहे आणि रशियन राष्ट्राध्यक्षांकडे एक ब्रीफकेस आहे, ज्यामध्ये युद्ध योजना, अणुक्षेपणास्त्रे आणि त्यांच्या लक्ष्यांची संपूर्ण माहिती आहे असं सांगितलं जातं. आता एका अणुबॉम्बची किंमत किती असते ते समजून घेऊ. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या अहवालानुसार अमेरिकेचा अणुबॉम्ब B sixty one twelve S हा खूपच प्राणघातक मानला जातो. त्याच्या वॉरहेडची म्हणजेच अणुबॉम्बची किंमत अठ्ठावीस दशलक्ष डॉलर्स होती. पण जर आपण क्षेपणास्त्र ते डागण्यासाठी वापरले जाणारे लढाऊ विमान, लॉन्चिंग पॅड आणि त्याची देखभाल यांचा समावेश केला तर एका अण्वस्त्राची किंमत सुमारे सत्तावीस कोटी डॉलर्स इतकी आहे. म्हणजे एका अणुबॉम्बची किंमत सुमारे तेवीसशे कोटी रुपये आहे. भारताने लष्करी कारवाई करण्याआधी सुरुवातीला फक्त डिप्लोमॅटिक स्ट्राईक केला, म्हणजे पाणी बंद करणं असो, त्यांचे यूट्यूब चॅनल बंद करणं असो, त्यानेच पाकिस्तानचे धाबे दणाणले. सिंधू जल करार स्थगित केल्यामुळे pakistan गडबडला, अस्वस्थ झाला. आता तर मोदींनी आर्मीला खुली सूट दिल्याचं म्हटलं जात आहे. विचार करा पाकिस्तानची काय हालत झाली असेल. पण तरीही पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्यापासून ते पाकिस्तानचे रेल्वे मंत्री युद्धाची धमकी देत आहे. आमच्याकडे अणुबॉम्ब आहेत, त्याचा आम्ही वापर करू असे इशारे देत आहेत. पाकिस्तानने सीमेवर सैन्याची संख्या वाढवली आहे. भारताच्या जवळ असणाऱ्या एअरबेसेसवर पाकिस्तानी फायटर विमानांच्या हालचाली वाढल्या आहेत. पाकिस्तानच्या आकाशात फायटर विमानांचा सराव सुरू आहे. दुसऱ्या बाजूला भारत शांतपणे आपल्याला जे करायचंय ते करतोय. पाकिस्तानकडून वारंवार युद्धाची भाषा, धमकी दिली जात असली तरी पाकिस्तानला भारताच्या शक्तीबद्दल पूर्ण कल्पना आहे. भारताची फक्त तीन मिसाईलच पाकिस्तानचा खेळ बिघडवण्यासाठी पुरेशी आहेत. आता त्यांच्याबद्दल जाणून घेऊ. सगळ्यात पहिलं आहे ब्रह्मोस सुपरसोनिक क्रूज मिसाईल. हे सुपरसॉनिक क्रूज मिसाईल प्रकारात मोडतं. त्याची रेंज दोनशे नव्वद ते सातशे किलोमीटर असून वजन तीन हजार किलोग्रॅम्स इतकं आहे. ते जमीन, समुद्र, हवा आणि पाणबुडी अशा प्लॅटफॉर्मवरून लॉन्च केलं जाऊ शकतं. याची स्पेशल गोष्ट म्हणजे हे रडारपासून बचाव करण्यासाठी तीन चार मीटर उंचीवरून उड्डाण करतं आणि उड्डाण अवस्थेत दिशा बदलण्याची क्षमता ठेवतं. अमृतसरपासून लाहोरपर्यंतचं अंतर फक्त पंचावन्न किलोमीटर आहे. या ब्रह्मोसची गती लक्षात घेता हे क्षेपणास्त्र बहात्तर सेकंदांपेक्षा कमी वेळात लाहोर शहराला टार्गेट करू शकतं, तर ब्रह्मोस पाच मिनिटात इस्लामाबाद शहरापर्यंत धडकू शकतं. कराचीला जायला त्याला लयत लय पाच ते सहा मिनिटं लागतात. ब्रह्मोस हे भारत आणि रशियानं संयुक्तपणे मिळून विकसित केलेलं जगातलं सर्वात वेगवान क्षेपणास्त्र आहे. हे मिसाईल भारतीय सैन्य, नौदल आणि एअरफोर्समध्ये वापरात आहे. ब्रह्मोसच्या नव्या आवृत्तीत याची रेंज पंधराशे किलोमीटरपर्यंत वाढवता येऊ शकते. त्यानंतर पुढचं आहे शौर्य मिसाईल. हे क्वासी बॅलिस्टिक मिसाईल प्रकारात मोडतं आणि याची रेंज सातशे ते एकोणीसशे किलोमीटर असूनही वजन सहा पूर्णांक दोन टन इतकं आहे. त्याच्या हायपरसोनिक गतीमुळे ते रडारला चकवा देऊन अचूक वार करू शकतं. यामुळे पाकिस्तानचं लाहोर वीस ते तीस सेकंदात, इस्लामाबाद तीन ते चार मिनिटात आणि कराची चार ते पाच मिनिटात उद्ध्वस्त होऊ शकतं. शौर्य एक सामरिक मिसाईल आहे. युद्धाच्या मैदानात तात्काळ तैनातीसाठी हे मिसाईल डिझाईन करण्यात आलं आहे. याची हायपरसॉनिक गती आणि मोबाईल लॉन्चर क्षमता पाहता पाकच्या एअर डिफेन्ससाठी हे मिसाईल अत्यंत धोकादायक आहे. तिसरं आहे प्रलय बॅलिस्टिक मिसाईल. हे सुद्धा सामरिक शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल प्रकारात मोडत आहे. याची रेंज दीडशे ते पाचशे किलोमीटर असून गती मॅक फाईव्ह पेक्षा अधिक आहे. हे हायपरसोनिक मिसाईल असून पाकिस्तानची तिन्ही टॉप शहरं तीस सेकंद ते तीन मिनिटाच्या काळात उद्ध्वस्त करू शकतो. प्रलय मिसाईल खास करून भारत pakistan सीमा एल ओ सी आणि भारत चीन सीमा एल ए सीवर तैनातीसाठी विकसित करण्यात आलेला आहे.
हायपरसॉनिक गती आणि एम I R V टेक्निकमुळे हे मिसाईल एकाच वेळी अनेक लक्ष्यांना टार्गेट करू शकतं. भारत सध्या लष्करी खर्चामध्ये जगात पाचव्या स्थानी आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारताने एक पूर्णांक सहा टक्के खर्च वाढवून शहाऐंशी पूर्णांक एक अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवला आहे. यातून तुम्ही भारत पाकिस्तानच्या अणुहल्ल्याला कसं उत्तर देऊ शकतो याचा अंदाज लावू शकता. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.